गावगाड्यातून आलेल्या मराठा समाज बांधवांना ही अशी व्यवस्था केलेली आहे मुंबईमध्ये आझाद मैदान जवळ. खायला भाकर,
हे चिवडे पॅकिंग पॅकिंग आहे सगळं.
बाजरीची भाकरी, लोणचं, शेंगदाण्याची चटणी, ठेचा, हे अशा प्रकारे समाज बांधवांची सोय घेतल्या जात आहे. इकडे बघा तुम्ही, हे पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल. इथं जरी रोज समाज बांधवांनी पाण्याच्या बॉटलना आंघोळ जरी केली तरी कमी पडणार नाही. ही अशी सोय आमच्या समाज बांधवांनी केलेली आहे. आणि राहिला प्रश्न आता मेडिकलचा, इथं कोणाला कसलाही आजार झाला, कोणाचे हातपाय दुखले, कोणाला ऍसिडिटी वगैरे झाली, कोणाला चक्कर यायली, तर इथं डॉक्टरांसोबत मेडिसिनची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही बघू शकता. नारायणगाव वारुळवाडी जुन्नर तालुका इथून आपल्या समाज बांधवांनी ही मेडिकलची व्यवस्था केलेली आहे आपल्या समाज बांधवांसाठी. कुठलाही कसलाही तुम्हाला आजार झाला, इथं चक्कर वगैरे, ऍसिडिटी वगैरे सर्व मेडिकल मिळणार इथं, सर्व गोळ्या वगैरे. आणि हे आपले डॉक्टर साहेब.
माननीय जरांगे साहेबांनी जे आंदोलन सुरू केलंय आमरण उपोषण, त्यानिमित्ताने गावावरून बरेचसे मराठा बांधव इथे जमा झालेले आहेत. गेले 4-5 दिवसापासून त्यांचे खूप हाल होत आहे. सुरुवातीला जेवणाचे पाण्याचे खूप हाल झालेच आहे, त्याच्यानंतर सुद्धा आता आरोग्याचा प्रॉब्लेम उद्भवला आहे. गेले 2-3 दिवसापासून आम्ही कॅम्प चालू केला आहे. बऱ्याच बांधवांना इकडच्या वातावरणाची सवय नसेल किंवा आता पाऊस पडतोय त्यामुळे सर्दी, खोकला, थंडी, ताप, जुलाब, उलट्या आणि त्वचेचे आजार सुरू झालेले आहेत. थकवा जाणवतोय, अशक्तपणा जाणवतोय, डिहायड्रेशन जाणवतंय. त्यासाठी आम्ही सकल मराठा घाटकोपर, शिवजन्मभूमी जुन्नर या ठिकाणाहून बरेच औषधं पाठवलेले आहे. मी डॉक्टर पाचपुते आणि सगळं आमचं कुटुंब मराठा बांधवांच्या सेवेसाठी हजर आहोत. कोण गरजू बांधवांना जर काही त्रास झाला असेल तर आम्ही बाकीचे ऍडमिट करण्याची पण व्यवस्था केलेली आहे. ज्या ज्या बांधवांना काही त्रास होईल त्यांच्या सेवेसाठी आम्ही आज सदैव तत्पर आहोत. काही आरोग्याच्या दृष्टीने जर काही तक्रार असेल तर कृपया आम्हाला संपर्क साधावा, आम्ही त्यांना सेवा देण्यास तयार आहोत. धन्यवाद.
हॅलो हॅलो, मी बीडहून आलेलो आहे. मला मुंबईकराला एकच सांगायचंय, ही जी पब्लिक आहे, हे जे लोक आहेत, हे परत परत तुमच्या दाराला नाही येणार भाऊ. तुम्हाला परत परत यायचे लोंढे चालतात. तुम्हाला नैसर्गिक आपत्ती येते, कधी पूर होतो, कधी पाऊस येतो, त्यावेळेस तुमचे ट्रेन बंद होतात, त्यावेळेस मुंबई थांबते ना. 2 दिवस सहन करा. हे 2-3 दिवसाचे, 4 दिवसाचे पाहुणे आहेत. हे स्वाभिमानी मराठे आहेत. आणि एक गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा, तुम्ही एसी मध्ये फॅन खाली तुमच्या घरात बसून ज्यावेळेस तुम्ही अन्न खाता ना, ते अन्न तयार करणारी ही जात आहे की मराठा. त्यांना एवढ्या सहजासहजी तुम्ही कंटाळू नका. 2 दिवस राहतील, आणखीन 2 दिवस राहतील, पण ह्यांना तुम्ही सहजासहजी परेशान करे, निगेटिव्हिटी एकदम पसरू नका. आणि हे काय आतंकवादी नाही आहेत. न्यूजवाल्यांना 2 दिवसात जे उठवलंय, असं वाटतंय की हे लोक आतंकवादी आहेत, त्यांच्याकडे हत्यार आहेत, एवढं का लोकांना परेशान करायला लागलेत. हे आया बहिणीची इज्जत करणारे आणि गावाहून आणलेली चटणी भाकर खाणारे लोक आहेत, समाधानी राहणारे लोक आहेत. तुम्ही ह्यांना एवढं कंटाळून जाऊ नका. हे 2 दिवसाचे पाहुणे आहेत आणि तुमची वर्षभराची भाकरी, तुमच्या वर्षभराची भाकरी तयार करून देणारे हे लोक आहेत. त्यांना तुम्ही समजून घ्या, सांभाळून घ्या. खूप लोक असे, त्याच्यातले 50% लोक असे ते पहिले वेळेस मुंबईला आलेत, त्यांना हे रस्ते, हे गाड्या, हे बिल्डिंग ही नवीन आहेत, त्याच्यामुळे ह्यांना तुम्ही एकदा समजून घ्या. हे आतंकवादी नाही आहेत, हे तुम्हाला जाणून बुजून त्रास द्यायला नाही आलेले आहेत. बस एवढंच बोलतो.
आपण सर्व समाज बांधवांच्या प्रतिक्रिया आता ऐकून घेतलेल्याच आहे की इथं कुठल्याही प्रकारची गैरव्यवस्था नाही आणि हे जे नरेटिव्ह मेसेज जे फिरतायत ह्या नरेटिव्ह मेसेजवर आपण विश्वास ठेवू नका. आणि मुंबईकरांना आम्ही एकच सांगू इच्छितो, आम्ही काय तुमच्या मुंबईत राहण्यासाठी आलेलो नाहीये. आम्ही आमचा हक्क, आमचा अधिकार हा मागण्यासाठी आलेलो आहे. आमच्या येणाऱ्या पिढीसाठी, आमच्या लेकरा बाळासाठी न्याय हक्काची लढाई आम्ही कायद्याने, संविधानाने लढत आहोत. आणि एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो.